कधी विचार केलाय की देशाची अर्थव्यवस्था नक्की चालते कशी? ती मजबूत आहे की कमकुवत, हे कसं ठरतं? आज आपण एका अशाच महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत जे आपल्याला भारताच्या औद्योगिक क्षेत्राच्या हृदयाचे ठोके ऐकू शकतं. चला, औद्योगिक उत्पादन निर्देशांक म्हणजेच IIPच्या जगात एक फेरफटका मारू. एक कल्पना करा, समजा अर्थव्यवस्था म्हणजे एखादी जिवंत व्यक्ती आहे. मग तिची तब्येत कशी तपासणार? वर्षातून एकदा फुल बॉडी चेकअप तर महत्त्वाचा आहेच, पण आपल्याला तिच्या नाडीचा प्रत्येक ठोका, तिचा प्रत्येक श्वास ऐकायला हवा, नाही का? तो ठोका आपल्याला काय सांगतो? चला शोधूया. GDP म्हणजे काय? तर तो वर्षातून एकदा येणारा एक मोठा डिटेल्ड हेल्थ रिपोर्ट आहे. तो खूप महत्त्वाचा आहे नक्कीच, पण तो आपल्याला रोजच्या रोज काय चाललंय हे सांगत नाही. जर अर्थव्यवस्थेची तब्येत अचानक बिघडली तर आपल्याला ते लगेच कळायला हवं. त्यासाठीच आपल्याला एका अशा साधनाची गरज आहे जे दर महिन्याला तिची नाडी तपासू शकेल.
आणि इथेच येतो आपला आजचा हिरो, IIP म्हणजेच औद्योगिक उत्पादन निर्देशांक. हाच तो इंडेक्स आहे जो आपल्याला दर महिन्याला उद्योगाच्या हृदयाचे ठोके मोजायला मदत करतो. तर मग हे IIP प्रकरण नक्की आहे तरी काय? हे आकडे आपल्याला असं काय सांगतात जे बाकीचे नाही सांगू शकत? चला, जरा खोलात शिरून बघूया.
सोप्या भाषेत सांगायचं तर IIP हा एक असा इंडिकेटर आहे जो औद्योगिक उत्पादनांच्या क्वांटिटीमध्ये, म्हणजे किती वस्तू बनवल्या गेल्या, यातला बदल मोजतो, त्यांच्या किमतीतला किंवा व्हॅल्यूमधला नाही. हा फरक खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात ठेवा.
हे आकडे फक्त बघण्यासाठी नसतात, यावर मोठे मोठे निर्णय घेतले जातात. सरकार असो, रिझर्व्ह बँक असो किंवा अगदी गुंतवणूकदार आणि मोठे व्यावसायिक, सगळेच यावर लक्ष ठेवून असतात. का? कारण सोपं आहे, अर्थव्यवस्थेत काही बदल होणार असेल तर त्याची पहिली चाहूल लागते ती इंडस्ट्रीला.
अच्छा, तर हा डेटा येतो कुठून? तर राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय म्हणजेच NSO दर महिन्याला हा डेटा जाहीर करतं आणि तो साधारणपणे 6 आठवड्यांच्या गॅपने आपल्याला मिळतो. म्हणजे बऱ्यापैकी ताजी माहिती असते आपल्या हातात.
आता हा आधारभूत वर्ष किंवा बेस इयरचा फंडा काय आहे? समजा 2011-12 हे एक स्टार्टिंग पॉइंट आहे, जसं शर्यतीतली सुरुवातीची रेषा. त्या रेषेवर आपण इंडेक्सला 100 मानलं. आता आजचा कोणताही आकडा आपल्याला हेच सांगतो की आपण त्या 2011-12च्या तुलनेत किती पुढे आहोत किंवा किती मागे पडलो.
ठीक आहे, इतका तर कळलं. पण आता जरा या आकड्यांच्या आत डोकावून पाहूया. म्हणजे IIP नक्की मोजतं तरी काय?
हे बघा, इथे सगळा खेळ स्पष्ट होतोय. मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादन क्षेत्र हा या इंडेक्सचा खरा बिग बॉस आहे. तब्बल 77% वाटा. याचा सरळ अर्थ असा की जर कारखान्यांची चाकं थोडी जरी हळू फिरली तर संपूर्ण इंडेक्स गडगडतो. खाणकाम आणि वीज हे सुद्धा महत्वाचे आहेत, पण गाडी कोणत्या दिशेने जाणार हे ठरवतं ते मॅन्युफॅक्चरिंगच.
आणि या क्षेत्रांमध्ये येतं तरी काय? तर बघा, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे आपली गाडी, घरातलं स्टील, सिमेंट, कपडे.
खाणकाम म्हणजे कोळसा, कच्चं तेल आणि वीज म्हणजे वीज. या सगळ्या गोष्टी आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग आहेत, बरोबर?
एवढंच नाही तर हा डेटा वस्तूंच्या वापरानुसारही विभागला जातो. म्हणजे कच्चा माल किती वापरला गेला आणि टीव्ही, कार यांसारख्या तयार वस्तू किती बनवल्या गेल्या, या सगळ्याची माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे अजून खोलात जाऊन विश्लेषण करता येतं.
ओके, तर आता आपल्याला कळलं की IIP काय आहे आणि तो काय मोजतो. पण या आकड्यांचा अर्थ काय लावायचा? हे आकडे आपल्याला काहीतरी गोष्ट सांगतात का? चला, या आकड्यांची भाषा समजून घेऊया.
हे अगदी सरळ गणित आहे. IIP वर जातोय म्हणजे सगळं छान चाललंय. कारखान्यांमध्ये उत्पादन वाढतंय, लोकांकडून मागणी आहे, नवीन नोकऱ्या निर्माण होत आहेत, इकॉनॉमी सुसाट आहे. या उलट IIP खाली येतोय तर ही धोक्याची घंटा आहे. याचा अर्थ मागणी कमी झालीय आणि अर्थव्यवस्थेचा वेग मंदावला आहे.
पण थांबा, येथे एक खूप महत्वाची गोष्ट आहे. कोणताही एक आकडा चांगला किंवा वाईट नसतो. एका महिन्याच्या आकड्यावरून काहीच ठरवू नका. खरा खेळ आहे ट्रेंडचा. गेल्या काही महिन्यांपासून निर्देशांक सातत्याने वर जातोय का की खाली येतोय, त्याची दिशा काय आहे, त्याचा वेग कसा आहे, ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला खरी गोष्ट सांगतात.
बरं, आता या सगळ्या आकड्यांचा आपल्या अर्थव्यवस्थेवर आणि आपल्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होतो ते बघूया.
हे एका साखळीसारखं आहे. विचार करा, लोकांकडून मागणी वाढली हा पहिला डॉमिनो. मग कारखाने जास्त उत्पादन करू लागले हा दुसरा डॉमिनो. त्यासाठी त्यांनी जास्त लोकांना कामावर घेतलं हा तिसरा डॉमिनो. त्यामुळे लोकांच्या हातात जास्त पैसा आला हा चौथा डॉमिनो. आणि मग अर्थव्यवस्था वाढली. हे सगळं एकमेकांत गुंतलेलं आहे.
अनेकदा लोकांचा IIP आणि GDPमध्ये गोंधळ होतो, पण ते खूप वेगळे आहेत. सोप्या शब्दात सांगायचं तर IIP हा महिन्याला येणारा पल्स चेक आहे, जो फक्त इंडस्ट्रीवर लक्ष ठेवतो. तर GDP हा 3 महिन्यांनी येणारा फुल बॉडी चेकअप आहे, जो संपूर्ण अर्थव्यवस्थेचं आरोग्य सांगतो.
हो, पण हेही खरं आहे की IIP perfect नाही, त्याच्या काही मर्यादा आहेत. हा डेटा खूप वरखाली होत असतो, त्यात नंतर बदलही केले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे तो सेवा क्षेत्र म्हणजे IT, tourism यांसारख्या गोष्टींना मोजत नाही, जे आज आपल्या अर्थव्यवस्थेचा खूप मोठा भाग आहेत.
पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या संपूर्ण चर्चेचा सार काय? तर तो या एका वाक्यात आहे. IIP म्हणजे औद्योगिक क्षेत्राचं आरोग्य, वेग आणि दिशा मोजणारं एक महत्त्वाचं बॅरोमीटर, जे आपल्याला आर्थिक तेजी किंवा मंदीचे पहिले संकेत देतं.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातोय. आपली अर्थव्यवस्था सतत बदलतीये. आज सेवा क्षेत्र मॅन्युफॅक्चरिंगपेक्षा मोठं होतंय. मग अशा वेळी फक्त कारखान्यांची नाडी तपासून आपल्याला संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या आरोग्याचा अंदाज येईल का? की आता आपल्याला अर्थव्यवस्थेचं आरोग्य तपासण्यासाठी नवीन वेगळ्या साधनांची गरज आहे? यावर नक्की विचार करा.